मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चिकन असो किंवा मटण असो, ज्यांना चिकन मटण आवडतं त्यांच्यासाठी हा आवडीचा बेत असतो. मग झणझणीत असा चिकनचा रस्सा आणि त्याबरोबर खाण्यासाठी कुस्करून अशी खाण्यासाठी भाकरी. घरच्या मसाल्यात बनवलेलं गावरान पद्धतीने केलेलं असा हा चिकनचा रस्सा. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. इथे चिकन घेतलेलं आहे. चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन मोठे चमचे त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. साईडला एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला नंतर तेलामध्ये परतायचा आहे. त्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे. हळद आणि मीठ या चिकनचे जे काही पीस आहे त्याला छान असं लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्यानंतर अर्ध्या तासासाठी तुम्ही झाकण ठेवून थोड्या वेळासाठी साईडला ठेवू शकता, परंतु आता मला घाई गडबडीत बनवायचं होतं, त्यामुळे हळद मीठ सर्व चिकनच्या पीसला एकत्रित लावून घेतलं आणि मी चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी साईडला ठेवू शकता, परंतु आता घाई गडबडीत तर बनवायचं होतं, त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं आणि दोन ते तीन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं तापल्यानंतर जो कांदा बारीक कट करून घेतलेला तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला की त्याचा स्वाद छान लागतो आणि चिकन जे बनवलेलं आहे तेही चवीला छान लागतं. कांदा इथे छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच मसाले घालून चिकन शिजवून घेत नाही. सुरुवातीला हळद आणि मीठ फक्त घालून चिकन छान असं शिजवून घेतलं जातं आणि नंतर त्याचा रस्सा बनवला जातो. आमच्याकडे असंच पद्धतीने चिकन बनवतात. तुमच्याकडे कसं चिकन बनवतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. हळद मीठ लावलेलं जे चिकन होतं ते या कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, सुरुवातीला पाणी घालायची गरज लागत नाही. अंगच्या तेलामध्येच हे छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये मीठ घातलं की पाणी सुटतं आणि त्या तेलामध्ये आणि पाण्यामध्येच हे छान असं शिजलं जातं. वरून पाणी घातलं तर थोडीशी चव बदलते. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटेपर्यंत एक ते दोन वेळा छान असं हलवून बघायचं आहे. पाणी सुटलं की गॅसवरती मंद आचेवरती हे चिकन शिजू द्यायचं. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजलं जातं. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. जे तुम्ही झाकण ठेवणार आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे चिकन करपत नाही किंवा तळाशी लागत नाही. चिकन शिजेपर्यंत अधूनमधून दोन ते तीन वेळा चिकनची बाजू पलटून घ्यायची आहे. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं चिकन छान असं शिजलं जातं. आणि पाणी जर त्यातील कमी झालं असेल किंवा पाणी नसेल तर आपल्या लक्षात येतं, थोडंसं आपण पाणी घालू शकतो. परंतु मंद आचेवरती जर तुम्ही शिजवलं तर पाणी जास्त सुटतं आणि करपत नाही, छान शिजलं जातं आणि चवही छान लागते. अधूनमधून हलवून घेतलं की आपल्याला लक्षात येतं की त्याला चिकनला थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे.
थोडंसं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवलं आणि पुन्हा चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारणतः पंचवीस मिनटं तर चिकन शिजण्यासाठी वेळ लागतो. चिकन शिजतंय तोपर्यंत इकडे आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. आता घरीच मसाला बनवून चिकन बनवायचं होतं, त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. एक लसूण घेतलेला आहे, तो अजून लसूण सोलायचा आहे. खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, स्टारफूल आहे, दालचिनी आहे, वेलची आहे, लवंग, थोडीशी मिरे जिरे घेतलेले आहेत, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून घेतले, थोडीशी बडीशेप, जिरे भाजून घेतलेले आहेत आणि शेवटी खोबरं इथे मी घा भाजून घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून घेत असताना अर्धा इंच आल्याचे काप घातलेले आहेत. कोथिंबीर नव्हती, शक्यतो कोथि कोणतंही नॉनव्हेजच्या रेसिपी असतात त्यावेळी कोथिंबीर अस असल्यानंतर छान टेस्ट लागते, परंतु आता कोथिंबीरच घरात नव्हती. मसाला बनवून झालेला आहे आणि चिकन पण छान असं शिजलेलं आहे. आता गरम होतं थोडंसं, त्यामुळे पीस थोडासा तुम्ही ते पाहू शकता. चिकनचा जो पीस आहे सहजरित्या तुटला की चिकन छान असं शिजलेलं आहे. अळणी जे चिकन आहे थोडंसं मुलांना खाण्यासाठी दिलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडासा अळणी रस्सा साईडला काढलेला आहे. चिकनचं जे सूप आहे ते पण छान लागतं, ते थोडंसं साईडला काढलं आणि याच पातेल्यामध्ये आता आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये चिकन काढून घेतलेलं आहे, आता आपण फोडणी करून घेऊया, म्हणजे चिकनचा रस्सा बनवून घेऊया. तेच पातेलं मी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. सुरुवातीला चिकन शिजवताना तेल घातलेलं त्या अंदाजानंच आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं आहे. दोन चमचे त्यामध्ये तेल घातलं, तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि कांदा लसूण मसाला इथे मी वापरणार आहे. प्रत्येक भाजीत आमच्याकडे हा कांदा लसूण मसाला वापरला जातो, वर्षभरासाठी बनवून ठेवला जातो आणि प्रत्येक भाजीमध्ये हा कांदा लसूण मसाला वापरतो आणि त्याची चवही खूप छान असते. दोन चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. आता झणझणीत बनवायचं होतं तर तिखट पण भरपूर त्यामध्ये मी घातलेला आहे, म्हणजे दोन चमचे तर त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घालू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा जे वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे. हे जे वाटण करून घेतलेलं आहे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, तरच बनवलेला रस्सा किंवा सुकं मटण असू द्या ते चवीला छान लागतं. चिकन असो किंवा मटण असो, मसाला भाजताना तेल सुटेपर्यंत भाजून घेतला तरच त्याला चव जी आहे ती छान लागते. खडे मसाले घातलेले त्यामुळे गरम मसाला घातलेला नाही, थोडीशी धणेपूड त्यामध्ये घातलेली आहे आणि छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यामध्ये चिकन जे शिजवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे.
तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं आणि त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. चिकनचा रस्सा बनवत असताना शक्यतो गरम गरम पाणी जे आहे ते वापरायचं आहे. आता एक उकळी येऊ द्यायची आहे. गरम पाणी घातलेलं आहे, उकळी पण पटकनच येईल आणि थोड्या वेळासाठी या मसाल्यामध्ये चिकन शिजू द्यायचं आहे. आणि कोथिंबीरवरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर नव्हती त्यामुळे घातलेलीच नाही. थोडा वेळ छान असं चिकन पुन्हा शिजू दिलेलं आहे एक ते दोन मिनिटासाठी. भात असो, भाकरी असो किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी चिकनचा रस्सा तयार आहे. झटपट होणारा घरच्या मसाल्यात बनवलेला चिकनचा रस्सा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झटपट होणारा चिकनचा रस्सा ही रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.